वयात आलेल्या मुला-मुलींचं लग्न करण्यासाठी घाई केली जाते आणि कुठून तरी त्यांच्यासाठी एखाद्या उपवर मुलाचं किंवा मुलीचं स्थळ आणलं जातं आणि त्यांचं लग्न केलं जातं, जेणेकरून त्यांचा संसार हा लवकर सुरू होईल, मुलं बाळं होतील आणि त्यांच्या संसाराची घडी आहे ही एक प्रकारे लवकर बसेल आणि जेणेकरून आयुष्याला एक रूपरेषा येईल. याच्यासाठी म्हणून लग्नाचा हा घाट घातला जातो, लग्न केलं जातं, खर्च केला जातो, पै पाहुणे बोलवले जातात, जेवणावळी होतात. ह्या सगळ्या गोष्टी होऊन मग त्यांचं लग्न होत असतं. लग्न केल्यानंतर त्यांचं थाटामाटामध्ये संसाराला सुरुवात होते. काही दिवस चांगले जातात, पण सगळ्यांच्या बाबतीमध्ये सगळ्याच गोष्टी व्यवस्थित होतात असं नाही. नमस्कार, कारनामा मराठी क्राईम स्टोरीमध्ये मी वैभव आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आता हे सगळं सांगण्यामागचा उद्देश काय आहे की प्रत्येक लग्न हे लग्नबंधन टिकतं असं नाही. त्या लग्नबंधनातून मग काही गोष्टी विपरीत घडतात. अशीच एक विपरीत अशी घटना आपण आता बघणार आहोत. याच्यासाठी आपल्याला जायचं आहे खरं तर भिवंडीमध्ये. आता भिवंडी हा जो भाग आहे हा भाग कामधंद्यासाठी म्हणून एक नावाजलेला भाग आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुमच्या हाताला काम मिळतं, अनेक उद्योगधंदे आहेत, वेअर हाऊसेस आहेत. या कारणासाठी म्हणून संपूर्ण देशभरातून या ठिकाणी या लोकांचा येण्याचा ओढ असतो. त्याच्यामध्येच मग जे नवविवाहित आहेत हे देखील या ठिकाणी येऊन आपलं काम शोधतात. त्याच्यानंतर आपल्या संसाराची घडी सावरण्याचा प्रयत्न करत असतात. यासाठी म्हणून मग भाड्याने घर घेत असतात. अशामध्येच बलराम मिश्रा याचं वय आहे 27 वर्षाचं. हा देखील लग्न करून उत्तर प्रदेश या ठिकाणाहून भिवंडीमध्ये आलेला आहे. त्याने भिवंडीमधला कशेळी या ठिकाणचा एक अपार्टमेंट आहे, म्हणजे रेती बंदर हा भाग आहे, या भागामधल्या तिसऱ्या मजल्यावर याने स्वतःच्या संसाराला सुरुवात केलेली आहे. बायकोला घेऊन आलेला आहे. दिवसभर काम करायचं, आल्यानंतर थकला बगला जीव घरी येऊन बायकोसोबत आपलं जेवण खाण करायचं, सुखाने संसार करायचा, अशा स्वरूपाचं त्याचं जीवन चाललेलं होतं. अशामध्येच त्याची पत्नी, तिचं वय वर्ष आहे 23, हिचा संपर्क त्यांच्याच गावचा एक 25 वर्षाचा युवक, त्याचं नाव आहे अनुभव पांडे, याच्यासोबत आलेला आहे. आणि सुरुवातीचा संपर्क, त्याच्यानंतर मग ओळख, नंतर भेटीगाठी आणि भेटीगाठीचं रूपांतर त्यांचा प्रेमसंबंधामध्ये झालेला आहे. आणि आता हिला 27 वर्षाचा तरुण तिचा नवरा होता, तरीसुद्धा ही जी युवती आहे ही अनुभव पांडे नावाच्या 23 वर्षाच्या व्यक्तीच्या प्रेमामध्ये पडले आणि ह्या प्रेमामध्ये पडून तिथपर्यंत न थांबता त्यांच्यामध्ये शरीर संबंध सुरू झालेले आहेत. आता हे शरीर संबंध काही काळापासून सुरू होते. आता या संबंधामध्ये अडचण होती ती तिच्या नवऱ्याची, बलराम मिश्राची. आता ह्या दोघांनी मिळून कट केलेला आहे आणि आपल्या पतीला आपण बाजूला केलं पाहिजे. जर का आपण पतीला हटवलं नाही तर आपण आपले शरीर संबंध सुरळीत ठेवू शकत नाही, आपण शरीर सुख मिळवू शकत नाही. कारण कुठे ना कुठेतरी या पतीपासून लांब राहूनच तिला तिचे शरीर संबंध तिच्या प्रियकरासोबत करता येत होते. त्याच्यासाठी म्हणून मग यांनी कट केला की आपण आपल्या त्यांचा जो तिचा नवरा आहे या नवऱ्याला आपल्या आयुष्यातून बाजूला करायचा, यासाठी त्यांनी तिच्या प्रियकराची मदत घेतलेली आहे. आता तारीख होती 7 ऑगस्ट 2024 ही पहाट होती. या पहाटे तिच्या प्रियकराच्या मदतीने बलराम मिश्रा हा तिचा जो नवरा आहे याच्यावरती सपासप चाकूचे वार केलेले आहेत आणि या झोपेमध्येच तिच्या नवऱ्याला संपवलंय. तिच्या नवऱ्यासोबत त्यांनी गद्दारी केलेली आहे. आता मारल्यानंतर ठरल्याप्रमाणे एका सुटकेसमध्ये त्याचा मृतदेह टाकलेला आहे आणि नजीकच्या खाडीपात्रामध्ये त्याचा मृतदेह फेकून दिलेला आहे. दुसरा दिवस उजाडला आहे. दुसऱ्या दिवशी सकाळ झालेली आहे. सकाळ झाल्यापासून मग ही लोक, ही दोन्ही मंडळी त्या ठिकाणाहून गायब झालेली होती. आता हा दिसत नाही, बलराम मिश्रा दिसत नाही, त्याच्यामुळे त्याचे जे इतर काही मित्रमंडळी, नातेवाईक यांनी नजीकच्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केले आणि ही तक्रार दाखल केल्यानंतर मग पोलीस तपास कामाला लागलेला आहे. पोलीस कामाला लागलेले आहेत. पोलिसांनी CCTVच्या माध्यमातून काही गोष्टींचा तपास केलेला आहे. त्याचबरोबर इतर जी गुप्त माहिती होती त्या माहितीच्या आधारे देखील पोलिसांनी तपास सुरू केला. आता गुप्त माहिती काही असू शकते, नातेवाईक असतील किंवा इतर मंडळी पोलिसांना योग्य ती माहिती पुरवत असतात, त्याच्याद्वारे मग पोलिसांना इतर तपास करणं सोपं जातं. आता ह्याच्यामध्ये मूर्ख असतात हे जे गुन्हेगार, हे गुन्हेगार मूर्ख अशासाठी म्हणतोय की हे गुन्हा करतात हाच सगळ्यात मोठा मूर्खपणा आहे. गुन्हा करून त्यांना पळून जायचं असतं, त्यांना असं वाटत असतं की आपण या गुन्ह्यामधून सुटून जाऊ, पण खरोखर प्रत्येकाने गुन्हा करताना इतका जाणीवपूर्वक विचार केला पाहिजे. तुम्ही कितीही गुन्हा लपवण्याचा प्रयत्न करा, कितीही वेषांतर करा, कितीही पोलिसांपासून जपून राहण्याचा प्रयत्न करा, तुमचा काळाचा घडा हा भरणारच आहे. एक ना एक दिवस तुम्ही त्यांच्या टप्प्यामध्ये येणार आणि टप्प्यामध्ये आल्यानंतर पोलीस तुमचा कार्यक्रम करणार आहेत, तुम्हाला अटक करणार आहेत. आता यांना हा सगळा प्रकार केल्यानंतर, खून केल्यानंतर हे लखनौमध्ये किंवा त्यांच्या गावी तिकडे जाऊन स्थित झालेले आहेत. तिकडे जाऊन त्यांनी त्यांचं जे काय आहे ते मजा मस्ती मौज मजा करणं सुरुवात केलेली आहे आणि त्यांना असं वाटत होतं की आता आपण सुटलेलो आहोत, परंतु पोलिसांनी त्यांना टप्प्यात घेतलेला आहे. पोलीस त्यांच्यापर्यंत पोहोचले. पोहोचल्यानंतर मग या दोघांना पण पोलिसांनी भिवंडी येथे आणलेलं आहे. आता त्यांचा तपास किंवा जी चौकशी असते, ज्या प्रकारची चौकशी असते, आता पोलिसांची चौकशी किंवा गुन्हा वधवून घेण्याची पद्धत, कारण हे जे गुन्हेगार असतात हे इतके बेरके असतात की सहजासहजी पोलिसांसमोर ते त्यांचा गुन्हा कबूल करत नाहीत. त्याच्यामुळे मग जो योग्य प्रकार असेल, आता योग्य प्रकार तुम्ही त्यांना जाऊन विचारा. जे पोलीस असतात, जे पोलीस मित्र असतात, ते तुम्हाला जर का तुमचे मित्र असतील तर नक्की याबाबतची माहिती देतील. आहे पोलिसांसमोर त्यांनी शरणागती पत्करलेली आहे आणि हा जो संपूर्ण घटनाक्रम आहे हा पोलिसांना सांगितलेला आहे.
हा गुन्हा तर उघडकीस झाला, कोणी केला, का केला, कसा केला या संदर्भामध्ये सगळी माहिती समोर आलेली आहे, जी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता जी योग्य ती प्रसारमाध्यमं असतात त्यांच्यामधून जी माहिती येते ती समोर आपल्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करत असतो. सांगण्याचा उद्देश असा असतो की गुन्हा करताना इतका विचार केला पाहिजे, खरोखर याची गरज आहे का? तुमचा संसार असेल, तुमची नोकरी असेल, तुमचं जे काही असेल, कायदेशीर मार्गाने तुम्हाला जे काही करता येत असेल ते करावं, ना की अशा स्वरूपाच्या जर का आपण भानगडीमध्ये पडलो, अशा स्वरूपामध्ये दुसऱ्याचा लुबाडण्याचा किंवा दुसऱ्यांसोबत संबंध ठेवण्याचा प्रयत्न केला तर अशा स्वरूपाचा गुन्हा तुमच्या हातून घडत असतो. सावध होऊया, बाकी काहीच नाही. हा जो संपूर्ण घटनाक्रम आहे हा आपल्याला हे शिकवतो की आपण अशा गोष्टींपासून जास्तीत जास्त सावध झालं पाहिजे. याबद्दल आपल्याला काय वाटतंय तर कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुन्हा एकदा आपण अशाच एखाद्या नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.